212 million diabetics in India. We are the diabetic capital. And one thing that I am very much want our team to do is to concentrate on early detection and kind of also in terms of control of diabetes. So the 20 villages that we have adopted, Dr. Milind and Dr. Ajay, my only request is that this hospital should be focused on early detection so that the diabetes, the danger of diabetes, because it damages each and every organ of our body. We should be premium in the market really to look at diabetes as a holistic approach in terms of how we are going to do this and spend significant amount of our resources in ensuring that we have done early detection and control.
20 खेडी आपण ॲडॉप्ट केलेली आहेत. तिथल्या सर्व व्यक्तींचं शुगर आणि डायबिटीस आणि ब्लड प्रेशर याच्यासाठी आपण चेकिंग करतो आहे आणि आपलं असं टार्गेट आहे की यासाठी सर्व खेडी किंवा सर्व लोक जेवढे शक्य असतील, मुळात मधुमेह होऊ नये किंवा झाला तर त्याच्यापासून होणारे दुष्परिणाम टाळता यावेत किंवा त्यांना सर्वांना उपचार घेता यावेत, यासाठी बजाज ऑटो ट्रस्ट ही कटिबद्ध आहे. आणि एवढंच नाही तर आपण असं पण करतोय की या सर्व माध्यमातनं याचा अभ्यास करतोय, रिसर्च करतोय आणि रिसर्च करून आपण जागतिक पातळीवर हे सिद्ध करतोय की चांगली काळजी घेतली, चांगली निगा घेतली तर मधुमेह हा सुद्धा इतर आजारांसारखा नियंत्रित करण्यासारखा आजार आहे.
Actually type 1 diabetes, type 2 diabetes दोन प्रकारचे मेन डायबिटीज असतात. टाईप 1 डायबिटीजमध्ये इन्सुलिनचा फॅक्टरी बीटा सेल्समधून जे तयार होतं ते एकदम कमी होऊन जातं किंवा बंद होऊन जातं, त्याच्यामुळे ते आजार कधीच बरं होत नाही. आतापर्यंत जे रिसर्च चालू आहे त्याचा तर नवीन बीटा सेल्स तयार करता किंवा ट्रान्सप्लांट करता किंवा करता स्टेम सेल किंवा त्याच्याने फार यश मिळालं आहे, पण असं नाही की डायबिटीज हे टाईप 1 डायबिटीज बरं होत नाही. टाइप 2 डायबिटीज़ जिनको ओवरवेट है उन्होंने मोर देन 10-15% वजन कम किया तो रेमिशन होता है, ऐसा टोटल चला जाएगा ऐसा नहीं होता. ज्यावेळा तुम्ही काय परत खाणं तुमची लाईफस्टाईल परत सुरू केली खाना पीना मजे करना, परत तुमचे शुगर वाढत चालते आणि परत होऊ शकतात.
आहार कसा असावा हा प्रत्येकालाच प्रश्न असतो किंवा अशा मिथ्स असतात खूपशा की हे खाल्ल्याने शुगर कमी होतं, ते खाल्ल्याने शुगर होतं, हो हा बाजूचा व्यक्ती असा म्हणाला याची पानं खाल्ली की साखर कंट्रोल होतं, पण असं काहीही नसतो. फक्त आपण जो आहार खातो तो डिवाईड करून नेहमी खायला पाहिजे. आपण रोजच्या जेवणामध्ये भाजी पोळी वरण भात खातो, बरोबर आहे. आपलं बेसिक काय आहे फूड, हे चार गोष्टीच आहे. आमच्या रोजच्या जेवणामध्ये आपली चपाती मेन असतं, त्याच्यानंतर आपली भाजी, वरण आणि भात. व्हेजिटेरियनचा प्रोटीन सोर्सेस काय असतो, डाळ आणि कडधान्य, आणि नॉन व्हेजिटेरियनचा तुमचा अंडी, मांस आणि बाकीचे फिश वगैरे. तर मेन आपण आता पहिले धान्याकडे येऊया. हां, तर आता एक पारंपरिक धान्य जे आहे ते पण इथे डिस्प्लेला ठेवले आहेत. पारंपरिक धान्य म्हणजे भरड धान्य जी आपली पूर्वज वापरायची, आणि याच्याबद्दल पण खूप काही
चष्म्याचा नंबर असेल तर तुमचं जसं ब्लड शुगर वर खाली जातं तसं तुमचा चष्म्याचा नंबर चेंज होतो. त्याच्यामुळे तुम्हाला नेहमी जेव्हा तुम्ही चष्म्याचा नंबर चेक करायला जाल तेव्हा तुमचं ब्लड शुगर हे 200च्या आत असलं पाहिजे. जर 200च्या आत ब्लड शुगर असेल तर तुमचा नंबर बरोबर निघेल. जर 200च्या वर असेल,
व्हेरी इम्पॉर्टंट है, एक वेरी इंपॉर्टेंट, तुम चश्मे का नंबर लेना आजकल बहुत महंगा काम है. चश्मा बनाना, नंबर लेना महंगा नहीं है, चश्मा बनाना बहुत महंगा काम है.
हां, चष्मा लेना.
बहुत से पेशेंट स्पेक्स लगाते हैं, शुगर कंट्रोल है बोले तो मेरे को तो अब नज़र प्रॉब्लम आ रहा है. तो तुमने चश्मे का नंबर गलत टाइम पे लिया, चश्मे का नंबर कंट्रोल आने के बाद में लेना, ये इम्पोर्टेंट गोष्टी आहे. सरांनी सांगितलं पण.
क्योंकि काफी बरेचदा असं होतं की 10-12 चष्मे बदललेले असतात, मला कोणताच सूट होत नाही.
हां.
मग असं कसं सूट होत नाही? कारण तुमचं प्रत्येक वेळेला ब्लड शुगर लेवल जर हाय लो असेल तर त्यावेळेला वेगवेगळे नंबर निघतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला सूट होत नाही. प्रत्येक वेळेला कंट्रोल झाल्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर तुम्ही चष्म्याचा नंबर काढायला पाहिजे. हे झालं रेग्युलर आधीच्या ह्याच्यामध्ये.
मधुमेह असणं म्हणजे हृदयविकार असणं असं एक ग्रॉस गणित असतं. इंग्रजीमध्ये त्याला म्हणतात की diabetes is a prothrombotic condition. म्हणजे डायबिटीसमध्ये रक्तवाहिन्या बंद होण्याचं प्रमाण वाढलेलं असतं. Majority of the diabetics they die a thrombotic death. म्हणजे डायबिटीसमुळे होणाऱ्या मृत्यूचं जर प्रमाण आपण बघितलं तर त्याच्यामध्ये मेजॉरिटी लोक हे कुठली ना कुठली रक्तवाहिनी बंद झाल्यामुळे त्यांचं मृत्यू उद्भवतो. उदाहरणार्थ.